नमस्कार, माझं नाव श्रीधर रामदास गलांडे. माझं अ, भिगवण राशीन रोडला अ, शिरूभाऊ गारवा रसवंती गृह आहे. गेल्या दोन वर्षापासून मी ते अ, व्यवस रसवंतीचा व्यवसाय करत आहे. तरी माझ्या व्यवसायाला प्रचंड अशा प्रमाणात अ, प्रतिसाद पण भेटत आहे. अ, नवीन ठिकाणी जरी व्यवसाय चालू केला तरी मला पाहिजे तसा अपेक्षेपेक्षा जास्त रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि येणारा प्रत्येक ग्राहक आणि नंतर तो असा हळूहळू जोडत गेलेला आहे आणि आलेल्या ग्राहकाला मन समाधान होईल अशी आमची सर्व्हिस आहे. अ, सुरुवातीला माझा व्यवसाय हा चहाचा होता. चहाच्या व्यवसायाबरोबर असेच मित्रांच्या संपर्काने म्हणा किंवा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला मला गारवा रसवंतीची माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर मी त्यांच्याशी चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मोशीमध्ये प्रदर्शन चालू होतं. प्रदर्शन चालू असताना त्यांचं म्हणजे ते सौरभ सरांशी प्रथमतः सर्व सगळ्यात पहिल्यांदा सौरभ सरांशीच भेट झाली. मग त्यांनी व्यवस्थित माहिती दिली. त्याच्यानंतर ते मशीन त्या दिवशीच म्हणजे ज्या दिवशी ब बघितलं, ज्या दिवशी ते आवडलं त्या दिवशीच मी बुकिंग केलं आणि नंतर एक महिन्यानंतर मला ते रश मशीन भेटलं. आज दोन वर्षापासून मी चालवतोय मशीन. मशीनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मशीनची क्वालिटी आणि रसाची क्वालिटी ही सेम राहते. मशीनची क्वालिटी एकच नंबर आहे आणि त्याच्यातून पडणारा रस हा नॅचरली प्युअर शंभर टक्के राहतोय आणि त्याच्यातून ग्राहकाला जर त्या वेळेस आपण देतो त्यावेळेस ग्राहकाची चव, ग्राहक हा म्हणतो की हा रस असा रस हा कुठंच भेटणार नाही आणि कुठं मिळत पण नाही. मग त्याच्यामुळं पहिल्यांदा आलेला ग्राहक हा नंतर कंटिन्यू तो येतच राहतोय. आणि मशीनची क्वालिटी मशीननी घेतल्यापासून आतापर्यंत एकही प्रॉब्लेम दाखवलेला नाही आणि जरी दाखवला असला तरी मला त्यांच्याकडून सर्व्हिस भेटली. एकच फक्त प्रॉब्लेम झाला होता की आपला तो नळाचा पाईप होता तो फुटला होता. त्यानंतर मला त्यांनी एक पाच सेकंदा म्हणा की एक दहा सेकंदात माझा कॉल उचलून त्यांनी माझा तो लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता. एक दिवशी असा विषय झाला की काही कारणास्तव मी आणि माझा भाऊ दोघेही रसवंती व्यवसाय चालवतो. काही कारणास्तव असं काम आलं की दोघंही आम्ही बाहेर गेलो. काही कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर ज्या दिवशी बाहेर गेलो त्या दिवशी पूर्ण दिवस म्हणजे माझ्या आईनी रसवंतीगृह पूर्ण दिवस चालवलं एकटीने. म्हणजे ऊस सोलण्यापासून ते ऊस रस देण्यापर्यंत कस्टमरला त्या दिवसा आणि महिलांना सुद्धा म्हणजे असा विषय आला की महिलांना सुद्धा रसवंती गृह हे चालवू शकतो, हे मी खात्रीशीर पद्धतीने सांगू शकतो. म्हणजे माझ्या आईचं वय साधारणपणे आज साठ पासष्ट वर्ष आहे, तरी सुद्धा आज तिने पूर्ण रसवंती गृह चालवलं. म्हणजे त्या मशीनला इतकी सेफ्टी आहे की लहानात लहान असलं किंवा एखादा वयोवृद्ध जरी असला तरी तो, आणि मधलं तर पस्तीस तीस चाळीस लोकांचं तर सांगायलाच नको की त्या लोकांना सुद्धा रसवंती गृह चालवू शकतो म्हणल्यानंतर आपल्यासारख्यांची तर आपल्याला रसवंती गृह चालवायला अडचण काहीच नाही. आणि विशेष म्हणजे गारवा रसवंती सेफ्टी खूप म्हणजे खूपच सेफ्टी आहे. त्याचा फायदा, त्याची बघितली क्वालिटी, ह्याच्याबद्दल तर अप्रतिम, म्हणजे शब्दच नाही त्याच्याबद्दल बोलायला. खूप खूप म्हणजे खूपच मस्त आहे. चिलर मशीन घेण्याचं एक कारण होतं की असं म्हणजे बाजारात तर बर्फ कसा भेटतो हे आपल्याला पण माहीत नाही. म्हणजे ज्यावेळेस बर्फाचं मी फायदे तोटे पाहिले त्यानंतर मी अभ्यास केला की मी म्हटलं ठीक आहे, एक चार दोन पैसे जास्त जातील, पण चिलर मॉडेल घेण्याचं एकच कारण की लोकांना एखाद्या लोकांना आरोग्यदायी आणि त्यांच्या आरोग्याला शोभेल असा असं की आपण त्यांना हे देतोय, रस देतोय. बर्फाचा रस दिल्यानंतर काय होतंय की पहिले दोन तीन घोटच आपल्याला चांगले लागतात, नंतरचे घोट रसाचे जो ही आहे पिण्याचं ते पूर्ण गरम लागतं. आणि चिलर मॉडेलमुळं शेवटच्या घोटापर्यंत आपल्याला थंडगार रस ऊसाचा मिळेल आणि त्याच्यात म्हणजे भेसळ हा विषय काहीच राहत नाही. चिलर मॉडेलमध्ये ज्यावेळेस आपण चिलर मॉडेल खरेदी करतो ना, त्याच्यानंतर ज्यावेळेस रस पडतो त्याच्यात त्यात आपल्याला कुठल्याही पद्धतीचं भेसळ भेटणार नाही. ते automatic ज्यावेळेस आपण चाळीस सेकंदात एखाद्या कस्टमरला चाळीस सेकंदात आपण थंडगार रस देऊ शकतो, हे शंभर टक्के आप माझी खात्री आहे. मी ज्यावेळेस मशीन वापरतो ना त्याचा मला पूर्णतः अनुभव आला आहे. लोकांना थंडगार पाहिजे. आणि बर्फाची जर बघितली क्वालिटी तर आज खूप म्हणजे बाजारात कसले बर्फ येतात, कसल्या पाण्याचे बनवतात हे सांगू शकत. अशुद्ध पाणी, उन्हाळ्याचे दिवस असतात, कुठले पानवटे आटलेले असतात, कुठले नदी नाल्याचे कुठलं पाणी एकदा बळच मी म्हणतो शुद्ध केलेलं असतं, त्याच्यातून बर्फ बनवतात आणि तेच लोकांना खाण्यापिण्याच्या जाते, त्यात मग लोकांचे आरोग्य बिघडणे, कुठं काय होणे, आजारी पडणे. मग मी म्हणतो लोकांना असं सांगतो की जर तुम्ही तिथं तुम्हाला स्वस्त भेटेल बर्फाचा, तुम्हाला रस शुद्ध भेटेल असं वाटत असेल, पण तुम्हाला हे होईल तिथं कमी पैशात मिळेल, पण तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला दहा रुपयाचा बर्फ येतं त्यावेळेस तुम्ही जर आजारी पडला तर तुम्हाला इकडे हजार रुपये घालावं लागणार आहे. मी म्हणतो दोन पैसे कमी जास्त जातील, पण तुम्हाला शुद्ध आणि स्वच्छ हा गारवा रसवंतीपासूनच मिळणार, ही मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. जरी कुणीही भिगवण राशीन रोडला जरी आले, ह्या साईडला आले तरी मेघराज कॉम्प्लेक्स शिरोभाऊचा रसवंती गृह म्हणून इथे अवश्य या आणि रसवंती गृहाचा आमच्या आस्वाद घ्या आणि एक वेळेस अवश्य भेट द्या.